मोबाईलमध्ये आपल्या एवढे क्लिअर दिसत नाही मित्रांनो, पण हे बघा जसं दिसतंय तसं मी दाखवतोय तुम्हाला. आप्पा मग आज असं मेंढरा चालून चालून पाय दुखतात का?
अहो, लय जाम.
हा, हे आपला सासवडच्या बाहेरून आलेला हायवे मित्रांनो. म्हणजे सासवडमध्ये मागाशी जे हायवे होता तो सासवडमध्ये होता आणि आता सासवडच्या बाहेरून डायरेक्ट मित्रांनो हा आहे आपला पुढचा चौफुला, नवा चौफुला म्हणते त्याला. आम्ही आलोय नव्या चौफ. काय दमली का मग?
मग काय बाबा, लय दमले नुसते चालायचं त्या मरणाचे.
हा. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या rahul thombare युट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आता आपला वाडा वाटणीची आणि वाटणी वाडा चाललाय, ते आपल्याला सारखा काही ब्लॉग टाकता येईना, तरी पण आपण असं जसं टाईम गावला आता मोबाईलचे चार्जिंग द्यायचा जरा प्रॉब्लेम असतो, तर आज आपला स्पेशल ब्लॉग आपण शूट करणार आहे आणि आज आपला वाडा जाणार आहे सासवड गावातून पुढं. तर आता गावात भरपूर गर्दी विर्दी असती, तर आपली मेंढरा कमी तर मेंढराकच असणार. मेंढरं बिंढरं कशी काय नेतोय आम्ही ते संपूर्ण वातावरण तुम्हाला पाहिजे. चला तर मग. तर सारख्याच पावसाच्या पाळ्या येतात मित्रांनो, त्याकरता आपली मेंढरं जरा व्हायची इकडं वर माळाला काढले ते आणि बिराडा तो का तिकडं खाली आहे. तर पाऊस बी सारखं येते, आता जरा सध्या तर ऊन पडले, असं गडीत ऊन पडतंय गडीत पाऊस येतोय, त्यामुळं मेंढरं आपली इकडं व्हायचं म्हणलं नेबराला बसत्याला वाकरात बिले राडा झालता. तर इथं बसले ते इकडं पल्याड आपल्या भावता त्यांची मेंढरं आहेत, इथं आपली मेंढरं आहेत. आता आपली सगळी शेरडं बिरडं सोडले ते हो का. दादा निघाला आपलं काठी घेऊन, आता आम्ही मेंढरं घेऊन जाणार मित्रांनो. मी बी असते आपल्या दादांवर, दादा आपलं शेरडं बिरडं सोडून आता सगळे मेंढरं इकडं डोंगराने गळीभर चारून ह्यांना न्यायचे मोर. तर मित्रांनो आता इकडं इतका पाऊस झालाय ना, लय पाऊस झालाय, त्यामुळं सगळंच पाणी पाणी आणि पाणी तर डोंगरात नाही ते, पण इथं एक अशी जागा आहे ज्या ठिकाणावरून जमिनीतनं डायरेक्ट पाणी येते आणि तिथं जाणार आहे आपण. पाणी चांगलं असलं तर पिणार बी, तर ते पाणी कुठून येते ते दाखवतो तुम्हाला. मित्रांनो पाऊस काळाचे दिवस आहे आणि हेच ते ठिकाणी मित्रांनो डोंगर आहे, त्या डोंगराला पोखरले म्हणजे असं उकरले आणि पाईपलाईन बिपलाईन काही नाही आहे. तुम्ही म्हणता नाही आता पाईपलाईन आहे का काय, काय नाही तसं मित्रांनो, डायरेक्ट जमिनीच्या मधून वरून पाणी येते या पावसाचं. वरती तर सगळा डोंगर आहे, वरती बी दाखवतो तुम्हाला. आता तुम्ही म्हणसान तळबिळ आहे काय, वरती तळबिळ नाही, डायरेक्ट जमिनीमधून हे बघा असं जाग्यावर झऱ्या झरा लागला या ठिकाणी, झरा डोंगराला उकारता उकारता मग उकारला नाही, बाकीचं तर हो का हे असंच आहे, उकारलं बिकारलं काहीच नाही. आणि इथूनच येतंय ते पाणी. मला तहान बी लागलेली, पेनी बी प्यायचे, तर म्हणलं तुम्हाला बी दाखवा आपलं पाणी. तर इथं एकदम लाईव्ह झरा लागलेला आहे मित्रांनो आणि आता मी पाणी सुद्धा पिले, आत्ताच आपण पाणी बिणी पिलो या ठिकाणी. आणि आता तुम्हाला वरती दाखवतो वरती काय आहे का नाही ते.
हे बघा मित्रांनो, इकडं तर काहीच नाही, अख्खा डोंगरच आहे इथं असा. आणि पाणी हो का या ठिकाणी निघतंय पाणी. हे असं म्हणजे दिसत नाही एवढं ह्या मोबाईलमध्ये क्लिअर, कारण का तर मित्रांनो आपल्या नवीन मोबाईलमध्ये आज आपण शूटिंग घेत नाही, जुन्याच मोबाईलमध्ये घेतोय, त्याकरता एवढं काय क्लिअर दिसत नाही, पण दिसतंय एवढं तेवढं, त्यातली त्यातली एकदम मस्त दिसते. अख्खा डोंगरच हो का, वरती पार डोंगर आहे. इकडं काय वर पाण्याचं असं तळ बिळ बी नाही, डायरेक्ट अख्खा डोंगर उच उच डोंगर आहे मित्रांनो. आणि डायरेक्ट डोंगरातच जरा लागला एकदम आश्चर्यचकित. दादा पाऊस येतोय काय?
पाऊस येतोय ना, पाऊस येतोय ना,
हा सारखाच पाऊस येतोय. हा
सारखाच येतोय पाऊस. काल सासवडाहून छत्री आणली, पाऊस येतोय म्हणून. ते सारखाच येतोय पाऊस आता.
सारखा कालपासून निसता लागणीचा पाऊस लागला मित्रांनो मुंबई साईडनी. आपलं दादा इथे छत्री घेऊन थांबले ते, आणि आपलं भाऊ बघा, भाऊनी आताच बंद केली या. आज निघायचं मोर.
जायचं ना,
पाऊस येतोय ना
थोडा थोडा येतोय.
थोडा थोडा पाऊस सारखाच येतोय. काल तर दिवसभर, आज बी सकाळी बी होता भाऊ का नाही?
सकाळी जोरात झाला चांगला.
सकाळी जोरात झाला. मेंढरा कोचामत्यात ना, लय मेंढरा कोचामत्यात मित्रांनो ह्यानी. आता गडीभर आपली मेंढरं डोंगरालाच होती, डोंगरावरून आणले ते, आणि आता लागलोय आम्ही वाटेला. आता हे सगळे हवे आहे मित्रांनो, डायरेक्ट हवेने आता हवेने आपली मेंढरं जाणार मोरं, मग मोरं पडकाने नेणार आहे आम्ही. तर भरपूर गाड्या बिड्या बी आहेत. तर आता आपली मेंढरं आले तर इकडं जरा व्हायचं माळाने मित्रांनो. अजून इथनं आपल्यापासनं 2-4 किलोमीटर आहे सासवड. तर आपली मेंढरं आता व्हायची इकडून म्हणलं माळा माळा मागं काय गुरवाल्यांनी चरून नाही दिलं. आता इथं मोरं कोणी नाही तर वर आपलं व्हायचं नाही का इकडं, म्हणजे गुरवाली नाही राखीत, बकरीवालीच असतात आमची. त्याकरता आम्ही आलो या पडकाने जरा. तर आता फायनली आपण पोहोचलेलो आहे सासवड शहरामध्ये मित्रांनो. आणि आता आम्ही सासवड शहराच्या मधून असं भरपूर आता इथं सासवडमध्ये आलं की बिल्डिंगीच भरपूर असतात, आणि त्या बिल्डिंगच्या मधून आम्ही आमची मेंढरं नेणार आहे. तर आता सध्या तर मी मोरं बोलवायला आहे, आपलं दादा आणि भाऊ मागून येते ते, दादा येते ते मागून, मी आहे मोरं. आता मी साईडच्या हाणाय जाईल, दादा मोरं बोलावतेल मेंढरं आपली. ते आहे सासवडच्या सोसायटीचा एरिया मित्रांनो, आणि याच्यामधूनच चालले ते आता मेंढरं. दादा मोरं गेले ते, मी मागं चालले आपला. आहे आपला सासवडचा रोड, इकडं जातो पुण्याला खाली, आणि इकडं आपला हे सासवडमध्ये येतो. तर हायवे ओलांडतोय आता मित्रांनो आम्ही. आपलं दादा मोहर आम्ही मी मधले आणायला आहे. आपले हायवे बिवे आता क्रॉस केले आम्ही, भाऊ येते ते मागून.
आता थोड्याच वेळात आम्ही सासवड सिटीच्या बाहेर पडेल मित्रांनो, कारण का तर वर अख्ख्या बिल्डिंगी झाल्यामुळं मेंढरांना चरायला तर काही राहणच नाही इथं. त्यामुळं डायरेक्ट आपली वरनं पालखी मैदानावरनं मेहर काढली, मध्ये आधी काही थांबली नाही, डायरेक्ट आपण घेऊन आलो इकडं खाली. म्हणजे सासवडाच्या आता थोड्याच एक 5 मिनिटात बाहेर पडेल. बाहेर पडल्या मग तिकडं बी दाखवतो तुम्हाला आम्ही कुठं मेंढरं चारणार आहे काय. तर आता आलोय आम्ही इकडं खाली. आहे आपला सासवडच्या बाहेरून आलेला हायवे मित्रांनो. म्हणजे सासवडमध्ये मागाशी जे हायवे होता तो सासवडमध्ये होता आणि आता सासवडच्या बाहेरून डायरेक्ट पुण्यावरून डायरेक्ट जेजुरीला, म्हणजे असा लय मोठा हायवे तयार केला. हे बघा, हे लय मोठा हायवे. आणि इथनं ह्या रोडने एक अजून 2-3 किलोमीटर मोरं गेलं की डायरेक्ट आम्ही आमच्या गावाच्या रोडला लागणार मित्रांनो. म्हणजे मग त्या रोडला काय काय एवढं गाड्या असतात पण एवढं काय नसतं. डायरेक्ट आम्ही मग अजून 1-2 मजली केले की आमच्या गावाला पोचणार. तर हा आपला हायवे आहे बाहेरचा, एकदम मोठा आणि एकदम जबरदस्त हायवे तयार झाला आहे मित्रांनो. तो आपल्या गावाकडे जायचा रोड डायरेक्ट मित्रांनो आपल्या गावाला नेऊन पोचवतो आपल्याला हा रोड. त्याला बी भरपूर गाड्या, आपल्याला वाटतं छोटं आहे गावाकडे छोटा रोड आहे. तर आली आपली मेंढर, आपल्या रस्त्या रस्त्याने आलतो, आपला दादा आलतं पडकातनं. तर मित्रांनो आता ना असं वाटणी मेंढरं आपली चालतच होती आणि आता जवळच मोरच आपली बिराड जाऊन पडल्या त्याकरता इकडे वाईस पडकानी आणि आपली मेंढरं आता कालावली ती. आणि आता इथं मेहरं थांबले ते, अशी मेंढरं वाटणी चालून चालून पाय दुखायला लागला, अशी मेंढरं बिंढरं थांबली ना वायच बसलं की व्हायचं बरं वाटतं नाही का. असं म्हणजे आपण एवढं लांबून चालत चालत आलो, वायच बसलो आराम तेवढाच नाही का, चालता चालता व्हायचा आराम घेतला ना बरं वाटतं. पाय बी मित्रांनो उलट चालता चालता कळत नाही आपलं पाय किती दुखते ते, पण असं खाली बसलं ना मग कळतं आईला आपलं पाय दुखायला लागले तर राव लय पाय संध्याकाळचं तर लय पाय बी दुखते मेंढरा मागं चालून चालून. आप्पा मग आज असं मेंढरा चालून चालून पाय दुखतात का?
अहो लय जाम झाली, लय जाम झाली पावसाने,
हा होय, बकरी बी
लय जाम झाली, लय वैताग आला या.
होय लागतात का?
अहो लांबत्या तोंड आले,
हा, तुमचं दुखतात का पाय चालून?
अहो दुखतेच नाही तर काय होते
मग काय असं वाय साईडला मेर वायच उभी राहिल्या वायचा आराम भेटतो आपला तेवढाच.
मग काय.
आता आज आपली पुढची मजल.
पुढची मजल आली वनपुरी, आंबडच्या पुढं आले वनपुरीच्या माग.
हा. मित्रांनो आम्ही आता काय आलोय माहिती का? हा तर मित्रांनो या ठिकाणी दोन जुळसाप आहे, जुळसाप साप.
हे बघ की असं एक 5 मिनिटं थांबा.
तर मित्रांनो जुळसाप आहेत या ठिकाणी दोन, आणि ते म्हणजे हो का मेंढरं थांबले ते इथं आपल्या तात्यांची, हे दोन जुळसाप.
मोबाईलमध्ये आपल्या एवढे क्लिअर दिसत नाही मित्रांनो, पण हे बघा जसं दिसतंय तसं मी दाखवतोय तुम्हाला. आता आपल्या रंजाय काकू काय हो, काय होतं आता?
नाग होतं बाबा.
नाग बेला का मग?
हो. मग काय?
हे आपल्या रंजाय काकूच्या आणि ह्यांच्या मेंढरापाशीच निघलेलं मित्रांनो. ते आपण तिकडून ते म्हणले इथं नाग निघलेत, मग आपण शूटिंगसाठी तिकडून आपली मेंढरं का तिकडं पडेल होती. दादानी त्यांनी मेंढरं आणल्यात. आपल्या रंजाय काकू ब्या वाटलं होईल.
लय वाटलं.
मग काय मेंढ्याच्या कडेनेच फिरत होतं ते, जुळं होतं मित्रांनो.
नुसतं मेंढ्या.
तर मित्रांनो हे आपलं जे होतं ना दोन साप, ते आपण तिथं गेलो. आपल्या ह्या मोबाईलमधनं एवढे काय थोडं जरा लांबच थांबतो, आपल्याला बी जरा भीतीच वाटते करता लांब थांबलेलो. आणि ती काय आपल्याला शूटिंग काय एवढी म्हणजे अशी लांबनं आपण झूम करून शूटिंग घ्यायची म्हणली ना, आपल्या ह्या मोबाईलमध्ये एवढं काय क्लिअर दिसत नाही. आता नवा मोबाईल असता तर एकदम क्लिअर दिसलं असतं, पण जसं बी काय दिसलं ते संपूर्ण वातावरण आपण तुम्हाला दाखवलं. तर मित्रांनो दोन साप आहेत आणि ते जुळं साप आहेत, थोडं थोडं दिसतंय आपल्या फोनमध्ये. मित्रांनो हा आहे आपला पुढचा चौफुला, नवा चौफुला म्हणते त्याला. आम्ही आलोय नव्या चौफुल्या. आपलं दादा चालले ते बघा इथं जरा नव्या चौफुला. मित्रांनो पहिले ना मला जसं कळत होतं ना तेव्हा इथं काहीच नव्हतं, पण भाजीपाला विकाय बसायचे लोक. मग हळूहळू हळूहळू वाढता वाढता दुकानं वाढता वाढता लय मोठा चौफुला तयार झाला या ठिकाणी. आपल्या दादांना जोडीदार गावले ते दादांचे मित्र पाहुणं पाहुणं मित्रांनो, असं पाहुणं रावळ वाटणी गावत्यात भरपूर आपल्याला. आपल्या दादांनी पडलेल्या बांधाने मेंढरं घातल्या मित्रांनो. खाल्ल्या वावरात अख्खं पाणी आहे, गाळते इकडून अख्खं पाणी आणि मधून बांधाचा रस्ता, आणि बांधाच्या रस्त्याने आपली मेंढरं खात खात चालल्या ते. आपलं भाऊन मी बघा इकडून रस्त्याने म्हणलं आम्ही काही येऊ शकत नाही, घसरलं पडलं बांधावं तर मित्रांनो पाण्यात अख्खं रेबड खाली पडलं तर चिखलाने भरलं, इकडं पडलं तर पाण्यात पडेल. आणि मेंढरं लय रेट्यात अशा बारीक वाटत. तर दादा मोरून निघून गेलं, मेंढरं सगळी काढून दिली ते अशी बांधा बांधाने. नुसतं मावळालाच पाणीच पाणी नसतं मित्रांनो, आपल्या गावाकडं सुद्धा बघा ही विहीर आहे इथं एका शेतात, म्हणजे हे वावर बघा केवढे अख्खं मोठं वावर आहे. आणि आपल्या मावळात म्हणजे आपलं विहिरी बिहिरी एकदम गच्च भरतात असं आपल्याला वाटतं, पण इकडं अजून मित्रांनो ह्या टायमाला इकडं दुष्काळच असतात. तरी बी बघा यंदा असा पाऊस झालाय ना, ही विहीर बघा अख्खी गच्च भरली पाण्याने. आपली मेंढरी बेंढरी थांबल्या ते ह्या वावरात. आणि म्हणलं विहिरीला पाणी आहे का नाही बघाव, येऊन बघतोय तर राव अख्खी विहीर पाण्याने टाचोटाच भरलेली आहे. म्हणजे याकडे बी आपल्या गावाकडे बी जबरदस्त पाऊस झालेला आहे. तर मित्रांनो आपली मेंढरं अजून बी थांबली होती इकडं वा वा इकडल्या पडकाने ह्यानी. तर आता इथं वायस तळ आहे काही पड्याला, आणि ह्या तळ्यावल्या भराव्याहून आपली मेंढरं जाणार आपल्या वाड्यावर, कारण का त्या तळ्याच्या पड्याला आपलं वाडा बसलेला आहे. आणि आपलं आता हो का इथं पाणी आहे जरा, पाण्यातून आपलं दादा मेंढरं बोलावते ते पड्याला भराव्याहून जायचं आहे मित्रांनो आपल्याला तळ्याच्या.
आपली मेंढरं जातच नव्हती, सगळी दबाकलेली पाण्याला बघून त्यांना वाटत होतं लय पाणी आहे का काय, लय पाणी आहे काय. मग हळूच आपल्या एका शिळीने मोर उडी मारली आणि मग एक शिळी गेल्यावर सगळी गेली. ते नाही का एक बकरं गेल्यावर त्याच्या मागं सगळी निघून जातात, तसं आपले एक शिळी मोरं गेली की तिच्या मागं सगळी गेली. एक गेली म्हणजे त्यांना वाटलं हे गेली म्हणजे आपण बी जाऊ शकतो, आणि त्यामुळं गेली सगळी निघून. ते भरावलं जाळवंड असं सगळ्या टणटण्याने बिंटण्याने गच भरले आणि आपली पाऊल वाटे व्हायच, तरी बी आपलं त्याच पाऊल वाटत ना आपली मेंढरं चालवले ते आम्ही काय करणार. वाडा तर आपला पड्याला बसलाय, पड्याला जायचं म्हणलं की रस्त्यातनं येड्या जावं लागणार मित्रांनो. तर आता आपलं हो का मेंढरं चालून बी द्यायना ते सगळी हो का हिथं व्हायच लय टणटण आहे, त्यामुळं अशी हिथं राहते ती बाकीची. मग हिथनं थोडी कमी लाईन, हिथनं पळत सुटत्यात मेर. काय दमली का मग?
मग काय बाबा लय दमले नुसतं चाला त्या मरणाचे दमले.
हा सासवाडात आला आपलं बाहेर आता. तर मित्रांनो आपली ताई होती घोड्यावर, घोडी ओढू लागाय आईला आणि त्यांना आज घरीच होती ताई. म्हणजे तसं बी घोड्या कमी काय बरं नसतं, जवळजवळ 10-12 किलोमीटर चालत आलोय आपण. आई वाडा आला सासवाडात ना बाहेर.
आला.
आता बरं वाटतंय ना?
आता बरं वाटतंय, आज पाऊस बी कमी झाला.
पाऊस बी कमी झाला आणि वाडा बी आला. 2 दिवस लय पाऊस होता, त्यामुळे आपण सासवडच्या तिथंच थांबलेलो मित्रांनो. तर आता आपली मस्तपैकी मेंढर बिंढर आले ते वाड्याला. तर मित्रांनो आजचा आपला ब्लॉग कसं काय वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Rahul Thombare यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.